यस्य स्मरण मात्रेण जन्म संसार बंधनात विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे. भगवंताचे नामस्मरण केल्याने जन्म मरणाच्या बंधनातून मुक्ती मिळते. कधी वाटतं का की कितीही मेहनत घेतली तर यश मिळत नाही, मन शांत होत नाही, अपयशाच्या मागे लागलेलं आहे, की घरात सतत वादविवाद होत आहेत? पण चिंता करू नका, कारण की विष्णू सहस्रनाम हा एक असा उपाय आहे, तो तुमच्या नशिबाला नवीन आकार देऊ शकतो. ग्रहांची प्रतिकूलता असेल तर अडथळे येतात, मानसिक तणाव वाढतो आणि आयुष्य समस्यांनी भरून जातं. विशेषतः शनी, राहू, केतू, मंगळ आणि चंद्र यांचे प्रभाव जीवनावरती मोठे परिणाम करतात. शनी साडेसाती व तुम्ही ज्याला शनीची ढय्या पण म्हणता, जीवनातील संघर्ष, नोकरीतील अडचणी पण दूर करते. राहू केतूचे दुष्परिणाम म्हणजे कसे असतात? भ्रम असणे, अनिश्चितता असणे किंवा अचानक संकटापासून संरक्षण मिळणे, याच्यावरही विष्णू सहस्त्रनाम प्रभावी आहे. उग्र स्वभाव शांत होतो, आर्थिक स्थैर्य मिळते. चंद्रदोष आणि मानसिक अशांतता असेल ना, तर विष्णू सहस्त्रनामामुळे आत्मविश्वास आणि मनशांती वाढते. करिअर, व्यवसाय आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी सुद्धा विष्णू सहस्त्रनाम प्रभावी आहेच. सर्व पापहरा विष्णुः सर्व लोकरक्षकः ग्रहपीडाम हरेदाशु विष्णोर्नाम स्मरणतः. भगवान विष्णू सर्व पापांचा नाश करणारे आहेत आणि त्यांचे स्मरण केल्याने ग्रहपीडा दूर होतात. मंत्र जपाचे मानसिक आणि शारीरिक फायदेही असतात. जर विष्णू सहस्त्रनाम एक आध्यात्मिक उपाय असला तरी सुद्धा विज्ञान सुद्धा मंत्र जपाच्या परिणामकारकतेला मान्यता देतेच. मेंदूवरती मित्रांनो सकारात्मक प्रभाव होतो. मंत्र जप केल्याने ऑक्सिटोसिन आणि सेरोटोनिन नावाचे आनंददायक हार्मोन्स जे आहेत ते मेंदूमध्ये वाढतात, ज्यामुळे मानसिक तणाव आणि चिंता कमी होत असते. ओम नमो भगवते वासुदेवाय यासारख्या उच्चारांमुळे मेंदूतील न्यूरोवेव्ज, म्हणजे ज्याला थिटा वेव्ज म्हणतो, त्या सक्रिय होतात, ज्यामुळे ध्यान अवस्थेत प्रवेश मिळतो आणि एकाग्रताही वाढत असते. मंत्र उच्चार जर आपण सातत्याने केला ना, तर सातत्याने कंपने तयार होतात, व्हायब्रेशन्स तयार होतात, ज्यामुळे शरीरातील नकारात्मक ऊर्जा कमी होण्यास मदत मिळते. वैज्ञानिक संशोधनानुसार ध्यान आणि मंत्रजाप केल्याने रक्तदाब संतुलित राहतो, हृदयाचे ठोके स्थिर राहतात आणि झोपेचे विकार सुद्धा दूर होतात. आपले शरीर एक मित्रांनो ऊर्जेचे क्षेत्रच आहे, एनर्जी फील्ड आहे. ग्रहांचे प्रभाव आपल्या ऊर्जेवर परिणाम करतात. विष्णू सहस्रनामाच्या जपाने ही ऊर्जा शुद्ध होते. मंत्राचे ध्वनी तरंग म्हणजे साऊंड फ्रिक्वेन्सीज ते मन आणि वातावरण शांत करण्यास मदत करतात, ज्यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते.
हरिर्दाता हरिर्पाता हरिः सर्वस्य कारणम, हरिर्देव सदा पायात सर्व रोगात भयात सदस्यात. भगवान विष्णू हेच देणारे, पालन करणारे आणि सर्व संकटांपासून रक्षण करणारे आहेत. राशीनुसार विष्णू सहस्रनामाचा प्रभाव विचारात घेतला ना मित्रांनो, तर मेष, सिंह, धनु राशी आत्मविश्वास आणि करिअर वाढीस मदत करण्यासाठी यांना उपयोगी ठरते. वृषभ, कन्या, मकर राशीसाठी शनी आणि राहूच्या प्रतिकूलतेपासून संरक्षण देते. मिथुन, तुला, कुंभ राशी बुध आणि शुक्राच्या संतुलनामध्ये वाढ करते आणि वैवाहिक सौख्य वाढवते. कर्क, वृश्चिक, मीन राशीला मित्रांनो चंद्र आणि मंगळाच्या दोषापासून दूर करून मनशांती देणारे विष्णू सहस्रनामच आहे. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये अनपेक्षित चांगले बदल घडवून आणू शकता. फक्त सुरुवात करण्याची गरज असते. जीवनात सकारात्मकता हवी आहे का? ग्रह दोषांपासून मुक्ती हवी आहे का? मनशांती आणि यश मिळवायचं आहे का? मग आजपासून तुम्ही श्री विष्णू सहस्रनामाचा जप सुरू करा आणि तुमच्या समोर तुमचेच अडचणी दूर होताना दिसून येतील. हरिनामा जपुनी पहा, सर्व संकटे होतील विनाश. विष्णू चरणी जर तुम्ही भक्ती ठेवली ना तर नशीबही बदलेल. आणि कलियुगामधला मोठा चमत्कार म्हणजे हेच असतं की भगवंताचे नाम मुखातून येणं, ह्याच्यापेक्षा कोणताही चमत्कार नाही.